नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे रविवार आणि आजचं वेदर तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही पोचलो आहोत आमच्या इकडे असणाऱ्या एका बीचवर. इतकं सुंदर बीच आहे ते आणि किती क्लीन आहे. मग अशी आम्ही जेव्हा घरून निघालो तेव्हा पाऊस पडत होता, तर मला तर असं वाटत होतं इथे पाऊस मिळेल, पण इथे तर चक्क ऊन पडलं आहे. अशा प्रकारचं वेदर UKमध्ये असतं. इथे आरिया मस्त तिच्या स्पॅटुलाने वाळू खणत बसली आहे आणि इतकं सुंदर असं व्ह्यू होता बीचचा. आणि बीच सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे क्लीन होता. इतका क्लीन बीच तर क्वचितच पाहायला मिळतो. कुठेही काही केर कचरा नाही, एक साधी बॉटल पण तिथे फेकलेली नव्हती. आणि हा पेट फ्रेंडली बीच होता. तुम्ही पेट्सना इथे आणू शकत होतात, पण ऑफकोर्स असं नाही आहे की पेट्सने काही घाण केली तर तिथे टाकून कोणी जाईल. ते व्यवस्थित तिकडून उचलून तिथे टाकण्याची पण व्यवस्था होती. आणि इथे हा प्रोटोकॉल सगळे फॉलो करतात, त्याच्यामुळेच तर कदाचित तो बीच इतका स्वच्छ आहे. आणि इथे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटरेस्टिंग मला वाटली की इथे त्यांनी, तुम्हाला दिसत असेल, मध्ये असं हे स्टॅच्यू ठेवले होते, म्हणजे कोणी जरी भरती आली तरी तिथे त्यांना समजेल की पाणी इथपर्यंत आलेलं आहे याच्यासाठी. तिथून आम्ही बाहेर पडलो आणि आम्ही आता आलो आहोत तिथे जवळच असणाऱ्या प्ले झोनमध्ये. अरिन आणि आर्या मस्त एन्जॉय करत होते, खूप एन्जॉय केलं त्यांनी. आणि तिथे छान भरपूर ॲक्टिव्हिटीज पण होत्या मुलांना खेळण्यासाठी. छानपैकी तुम्ही सोडून द्यायचं मुलांना त्या प्ले झोनमध्ये. आणि तिथेच आपण बसण्यासाठी, म्हणजे ॲडल्ट्सना बसण्यासाठी तिथे एक एरिया होता. तिथे बसून तुम्ही तुमच्या मुलांना वॉच करू शकता आणि जर हवं असेल तर तुम्ही त्यांच्याबरोबर आतमध्ये त्या प्ले झोनमध्ये पण जाऊ शकता. तर मी आतमध्ये आले होते आणि इथे आर्या ह्या साईडला आहे. हे छान स्लाईड आहे इथे आणि ती इथे ब्लॉक्सबरोबर खेळण्यात बिझी होती. खूप छान आहे तो प्ले झोन. आणि हे जे होतं ते 2 ते 4 वर्षाच्या मुलांचं होतं आणि त्याच्यासमोर 5 ते 10 वर्षांचं असं बनवलेलं आहे. इथे बघा दोघं किती छान बसलेत. अरिन खाली बॉलसोबत मस्त खेळत बसला आहे. आणि मध्ये सिटिंग एरिया आहे. ह्या साईडला खाण्याची पण सोय होती, स्नॅक्स काउंटर. तर इथे मस्त आम्ही 1-1.5 तास तरी होतो. आता घरी जाऊन भूक लागणारच आहे सगळ्यांना. तर घरी पोचलो आणि आज रविवार होता, त्याच्यामुळे आज होता चिकनचा बेत.
तर ती रेसिपी तुम्हाला आता पुढच्या क्लिपमध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत बघा आमची चिमणी कशी तुरुतुरू वर चढली आहे. <laughs> तिला फार आवडतं. आणि आता तर मुलांचं वयच असं असतं की त्यांना सोडून द्यायचं बिनधास्त. ते जेव्हा ते स्वतःचे स्वतः करायला लागणार तेव्हा आपोआपच त्यांना ते जमणार. त्याच्यामुळे हे ॲक्च्युली फार छान वाटत होतं बघायला की ती स्वतःचं आता स्वतः थोडंफार करायला चालू झालं आहे दोघं पण. तर आता मी घरी आले आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करते. पहिल्यांदा कढईवर तेल तापत ठेवलं आहे. तेल जसं तापेल तसं त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे एक तेजपत्ता. तेजपत्ता छान तेलामध्ये परतवायचा आहे, म्हणजे छान त्याच्यामध्ये तेलामध्ये तेजपत्त्याचा वास येईल. आता मी एक मीडियम आकाराचा कांदा कापून ठेवला आहे आणि तो मी टाकला त्याच्यामध्ये. कांदा पण छान तेलात परतवायचा आहे. गॅस हा मीडियम हीटवर आहे. कांदा जितका छान शिजेल तेवढी छान चव आपल्या पदार्थांना येणार. आता मी त्याच्यामध्ये टाकते 1 चमचा आले लसणाची पेस्ट. ही माझ्याकडे फ्रोझन पेस्ट आहे, तुम्ही फ्रेश पण बनवू शकता. ती पण छान परतवून घ्यायची कांद्यासोबत, म्हणजे त्याचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल. एक 5-7 मिनटं छान परतवलं मी आणि मग त्याच्यामध्ये मी टाकला आहे मीडियम आकाराचं टोमॅटो. टोमॅटो किंवा टोमॅटोची प्युरी असं तुम्ही टाकू शकता. कांदा आणि टोमॅटो पण छान परतवून घ्यायचा आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकूया काही सुके मसाले. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी घेतला आहे 1 चमचा धणापूड, 2 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च. आणि हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. पाणी टाकायची गरज नाही आहे. थोडं मंद आचेवर छान परतवायचं आणि हा आपला छान असा मसाला तयार झालेला आहे. जरा जास्त तुम्हाला सुका वाटत असेल तर तुम्ही 2 चमचे त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि पाणी टाकताना नेहमी गरम पाणीच टाकावं कोणत्याही पदार्थामध्ये, म्हणजे छान अशी तर्री त्या पदार्थामध्ये येते. तर मी 2 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि आता परत मी वाफ काढून घेते. गॅस हा मंद हीटवरच ठेवायचा, म्हणजे करपण्याची भीती नसते. आता आपण काय करूया, त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया. तर मॅरिनेशनमध्ये मी घेतलं होतं 2 चमचा दही, 1 चमचा धणापूड, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा ब्लॅक पेपर. हे सगळं मॅरिनेट करायचं आहे आणि छान मॅरिनेशन करून हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. किंवा जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही मिनिमम 30 मिनटं तरी मॅरिनेट करणं गरजेचं आहे. मॅरिनेशनमुळे चिकन हे लवकर शिजतं आणि पूर्ण मसाला तो चिकनच्या पीसेसमध्ये उतरतो, त्यामुळे खूप सुंदर अशी चव त्या चिकनला येते. तर हे चिकन पण आपण एक 7-8 मिनटं वाफ काढून घ्यायचं आहे. आता मी वाफ काढली आणि आता मी चेक करते.
छान असा त्या मसाल्यांचा स्मेल त्या चिकनमधून येतो आहे. आता आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि 2 चमचे त्याच्यामध्ये दही टाकून घेऊया. तर दही जेव्हा टाकायचं असतं तेव्हा गॅस हा बंद करायचा, नाहीतर दही फाटण्याची शक्यता असते. आता मी हे छान मिक्स करून घेते आणि गॅस पुन्हा ऑन करते. आणि दही हे फ्रेश पाहिजे, आंबट दही नाही चालणार, कारण आंबट दह्यामुळे पण चिकनच्या रस्स्यामध्ये टेस्टमध्ये फार फरक पडेल, त्याच्यामुळे दही हे फ्रेशच असायला पाहिजे. तर आता हे पण छान झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकूया. तर मी ज्या भांड्यामध्ये मॅरिनेट केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी घेतलं आणि मी त्याच्यामध्ये टाकते, म्हणजे छान अशी तर्री येईल चिकनला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, पण मिनिमम 2 ग्लास तर पाहिजे आहे, कारण एकदम कमी टाकलं तर चिकन शिजणार नाही, म्हणून 2 ग्लास पाणी मिनिमम टाकायचं, ते पण गरम पाणी. आता आपण छान झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. एक 10-15 मिनटं मी छान शिजू देते. आता चिकन शिजलं आहे की नाही ते मी चेक करते, पण त्याच्या अगोदर त्याच्यामध्ये आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ आणि परत 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला हा सगळ्यात शेवटी टाकायचा, म्हणजे छान असा एक चव त्या पदार्थामध्ये उतरते. आणि आता आपण छान हे परत मिक्स करून घेऊया. पुन्हा झाकण ठेवून आपल्याला वाफ काढावी लागेल, कारण चिकन शिजायला हे जवळजवळ 20 मिनटं तरी लागतात. आणि आता मी 10 मिनटं हे चिकन शिजवलं होतं, पण अजून ते शिजलेलं नाही आहे, तर मी अजून एक 10 मिनटं त्याची वाफ काढून घेते. हे छान मिक्स करून घेते मी आणि छान वाफ काढते. चिकनला तर्री यायला पण सुरुवात झाली आहे, तुम्हाला दिसेलच. 10 मिनटं झाली आहेत. आता मी झाकण काढते आणि चेक करते चिकन शिजलं आहे का. खूप सुंदर असा वास पूर्ण किचनमध्ये पसरलेला आहे. चिकन आपलं छान शिजलेलं आहे आणि ते आता सर्विंगसाठी पण रेडी आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि वर मी टाकते फ्रेश चिरलेली कोथिंबीर. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्लॉग मी इथे एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.